तुम्हाला हे प्रश्न पडतो का की दोडक्याची भाजी नक्की कशी करावी, तीही झटपट फक्त 5 मिनिटात होणारी पण एकदम टेस्टीला मस्त होणारी. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर राधिका's किचनचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी 4 दोडके घेतले आहेत, 2 कांदे घेतले आहेत, 3 ते 4 स्पून घरीच कुटलेलं दाण्याचं कूट घेतलं आहे, 3 ते 4 हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्ता, तेल, हळद, मोहरी, मीठ आणि घरचा लाल तिखट मसाला. आता आपण ह्या ठिकाणी ह्या दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तसेच 2 कांदे अगदी बारीक चॉप करून घ्यायचे आहेत आणि मिरची ही तुमच्या आवडीनुसार उभी चिरू शकता किंवा बारीक चॉप करून घेऊ शकता. चला तर मग पहिला दोडक्याला आपण क्लीन करून घेऊया, शिरा काढून घ्यायच्या. असेच आपल्याला सगळे दोडके क्लीन करून घ्यायचे आहेत. आता आपण <clears throat> आपला सगळा दोडका क्लीन करून घेतला आहे. आता त्याला चिरून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. पहा, मी ह्या शेपमध्ये कट करते आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा लहान करा किंवा मग मोठा करा. पहा, असे सगळे दोडके आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पहा, इथे आपला दोडका चिरून धुवून रेडी आहे. आता आपण इथे कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. मी ते एकदम बारीक चॉप करून घेणार आहे. आता पहा, 2 कांदे इथे आपले चिरून झालेले आहेत. आता आपण ह्या ठिकाणी मिरची कट करून घेणार आहे. आता इथे मी मिरची उभी कट करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेपमध्ये कट करू शकता, लहानही करू शकता.
पहा, इथे मिरची ही माझी कट करून झाली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, आता या ठिकाणी आपण गॅस ऑन करून घेऊ. आता आपले कढई तापले आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. आता तेल ही तापत आहे. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. आता लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, मिरची, आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर तर परतवायचं मीडियम फ्लेमवरती. पहा, थोडा ट्रान्सपरंट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोडका घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण गॅस मीडियम फ्लेमलाच आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण लो फ्लेमला एक 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवू आणि वाफवून घेऊ. आता पहा, 4 ते 5 मिनिटानंतर ना एक वाफ आपण काढून घेतली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, दोडका सॉफ्ट झाला आहे.
आता आपण इथे मीठ घालून घ्यायचं, हळद. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लो फ्लेम आहे. आणखी एकदा आपण 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे लो फ्लेमवरतीच. आता पहा 3 ते 4 मिनिटांनी पहा किती सॉफ्ट झालं आहे. अजून आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलं नाहीये. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट पावडर घालणार आहे आणि दाण्याचं कूट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला किंवा मग मिरची तरी ऑप्शनल ठेवा. मी दोन्ही घातले आहे. आता इथे मी पाणी घालून घेणार आहे, अगदी छोटी वाटी पाणी. तुम्ही नाही घातलं तरी चालेल, मी घातलं आहे. तुम्हाला जर अशी सुकी भाजी आवडत असेल तर तुम्ही तसंच आणखीन 1 मिनिटभर वाफवून घेऊ शकता. अजून इथे 2 ते 3 मिनिटं मी अशीच वाफ काढून घेणार आहे. आणि पहा 2 ते 3 मिनिटे इथे झालेले आहे. पहा दोडक्याची भाजी किती झटपट आणि किती सुंदर झाली आहे. पहा किती छान शिजली आहे.
पहा किती सुंदर दिसत आहे आणि खूप छान झाले आहे. आता मी गॅस ऑफ करत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कशी झाली आहे ही रेसिपी. आणि जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.